आज श्रावण मासानिमित्त मंगळागौर कार्यक्रमाचा कार्यक्रम महाराणी फाउंडेशनच्या वतीनं आयोजित इथे केलेलं आहे. या कार्यक्रमाला भरपूर महिलांनी सहभाग इथं घेतलेला आहे. ग्रामीण महिला भागातून आणि शहरी भागातून दोन्ही भागातून इथं महिला उपस्थित राहिलेल्या आहेत. या कार्यक्रमासाठी आपल्याला इथे महिलांच्यासाठी जे आवडीचे विषय असतात, ब्युटी पार्लर असू देत किंवा काही म ज्यांना त्यांच्या गरजेच्या ज्या वस्तू आहेत किंवा भविष्यामध्ये त्यांना ट्रेनिंग इथं स्नॅक्स आणि बेकरी आणि विथ ब्युटी पार्लरचे सुद्धा कोर्सेस इथं कौशल्य विकासच्या माध्यमातून सौ अनुराधा गोलिपकर गोलिपकर आणि सौ शीतल तुपे या मॅडमनी इथं सगळ्यांच्यासाठी फ्री केलेले आहे. ह्या निमित्तानं महिलांच्यासाठी ही एक ऑफर दिलेली आहे त्यांनी. त्याचबरोबर डॉक्टर स्नेहांजली सुतार मॅडम आहेत, त्यांचं श्री साई नर्सिंग होम आहे सातारामध्ये. त्यांनी महिलांच्यासाठी एक हेल्थ चेकअप फ्रीमध्ये ठेवलेलं आहे, ते ते लकी ड्रॉमध्ये आपण हे करणार आहे. त्याचबरोबर मेहंदीचे जे कोर्सेस असतात त्या त्याच्यासाठी पण आपण म्हणजे जो महिलांच्या आवडीचा विषय आहे त्या विषयातून हे सगळे केले. त्याचबरोबर भाग्योदय ड्रेपरीजमध्ये मॅडम आलेल्याच आहेत, त्यांनी आणखीन जास्त डिस्काउंट म्हणजे त्यांचा डिस्काउंट आहेच ऑलरेडी, त्याच्याही पेक्षा जास्त त्यांच्या ड्रेपरीवरती डिस्काउंट देण्याचं त्यांनी एक आपल्या एक मानस आपल्या ह्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. त्याचबरोबर तनिषनी एक सगळ्या महिलांना हमखास एक गिफ्ट म्हणून त्यांनी एक त्यांचा एक कुपन दिलेलं आहे आणि त्याचबरोबर एक्स्ट्रा डिस्काउंटचाही कुपन दिलेलं आहे. ह्या कार्यक्रमामध्ये ह्या सगळ्यांचं सहकार्य मला लाभलेलं आहे. आणि महाराणी फाउंडेशनचा कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश जर म्हटलं तर आपली ही जी सामाजिक बांधिलकी आणि ही जी परंपरा आहे ही पुरातन काळापासून आलेली आहे, ती टिकवली पाहिजे आणि त्याचा बऱ्यापैकी जरा थोडासा विसर पडलेला आहे. काय खेळ फक्त ग्रामीण भागातच खेळले जातात, परंतु हे सगळ्या महिलांनी खेळायचं, कारण हा नुसता खेळ नाही आहे, तर ह्या खेळाच्या माध्यमातून होणारे जे व्यायाम आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. कारण महिला हा खेळ खेळताना फुगडी असू देत, झिम्मा असू देत किंवा आता यांनी ह्या विश्वरूपिणी अनु अनघा परांजपे परांजपे या मॅडमचा विश्वरूपिणी जो ग्रुप आहे मंगळागौर कार्यक्रमाचा, त्याच्यामध्ये जवळजवळ पंधरा ते अठरा महिला आहेत. पण जर बघितलं तर अगदी मला तर कधी कधी असं म्हणजे बघताना असं वाटत होतं की एकदम म्हणजे स्लिम ट्रीम असणारेच म्हणजे असा खेळ खेळू शकतात, पण मी इथं बघितल्यानंतर अगदी वयस्कर असणाऱ्या सुद्धा आणि स्वतः त्या सुद्धा इतक्या उत्स्फूर्तपणे खेळ खेळतायत. म्हणजे एक एनर्जेटिक कार्यक्रम आम्हाला बघायला इथं मिळाला. त्यांचं सादरीकरण तसंच आहे, खूप छान कार्यक्रम झाला. आणि या महाराणी फाउंडेशनचा एक उद्देश आहे की हे महाराणी फाउंडेशन तळागाळातल्या महिलांपर्यंत पोहोचणार आहे. मी मगाशी म्हणजे सांगितल्याप्रमाणेच की ह्या फाउंडेशनचा उद्देश असा आहे की बचत गट किंवा बचत गटाच्या वैयक्तिक जरी तुम्ही व्यवसाय करत असाल, घरगुती व्यवसाय करत असाल, तर ते व्यवसायाचं जे तुम्ही मार्केटिंग करू शकत नाही त्या मालाचं, तो माल हे फाउंडेशन आपण खरेदी करणार आहे आणि बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचं हा फाउंडेशनचा मानस आहे. त्याचबरोबर ज्या फाउंडेशनला महिला सभासद होतील त्या सभासद महिलांच्यासाठी आपण मेडिक्लेम पॉलिसी पण त्यांच्यासाठी आपण घेणार आहोत. त्यांचा कुठलाही प्रीमियम ह्या सभासदांनी भरायचा नाही आहे. त्याचबरोबर ह्या सभासदांच्यासाठी, महिला सभासदांच्यासाठी वर्षभरामध्ये आपण एक ट्रिप आयोजित करणार आहे. त्याचबरोबर आणखीन बरेच असे काही म्हणजे जे विषय आहेत महिलांशी रिलेटेड ते आपण त्याच्यामध्ये घेणार आहे. आणि दुसरं म्हणजे आपण एक सामाजिक बांधिलकीतून आता एवढं समाजात विचित्र काही घटना घडत आहेत, म्हणजे आताच बघितलं आपण, बदलापूरची घटना बघितली, लातूरची बघितली, पुण्यातली बघितली, हे जे काही प्रकार घडलेले आहेत तर त्याचा निषेध पण या निमित्ताने मी व्यक्त करते, कारण हे काही चांगली गोष्ट नाही आहे. आणि ह्या सगळ्याचा विरोध नुसतं फक्त कॅन्डल डि कॅन्डल मोर्चा काढून शनी किंवा हे करून त्याला ते थांबणारं नाही आहे. तर ह्याला आपल्या घरापासून सुरुवात केली पाहिजे, आपल्या मुली सक्षम बनवल्या पाहिजेत. म्हणून आम्ही फाउंडेशनमार्फत मुलींच्यासाठी कलाटी, लाठी, नंतर जरा वेगळे जे काही अजून त्याच्यामध्ये हे चाललंय की ते प्रशिक्षणसुद्धा आम्ही आयोजित करणार आहे. कॉलेजेसमध्ये सुद्धा जाऊन त्याच्यामध्ये मुलं, मुली आणि शि शिक्षक आणि पालक ह्या सगळ्यांना एकत्रित करून हे कार्यक्रम आपण अवेअरनेस कार्यक्रम आपण आयोजित करणार आहे. या निमित्तानं या इथं मी सांगू इच्छिते. त्याचबरोबर आणि एक मला महत्त्वाचं सांगायचं राहिलं की ज्या महिला आणि मुली आहेत ज्या आता बेपत्ता झालेत त्यांचं काय होतं त्याच्या संदर्भात पण आम्ही पोलीस स्टेशन आणि डी सी एमला पण पत्र दिलेले आहेत, परंतु एवढ्यावरतीच न थांबता जरा ही चळवळ थोडी जास्त पुढाकारानं आम्ही पुढे नेणार आहे ह्या फाउंडेशनच्या वतीनं. त्याचबरोबर या मला या निमित्ताने एकच सांगावंसं वाटतं महिलांना विशेषतः की आपल्या घरामध्ये मुलगा पण जन्माला आलेला आहे, मुलगी जन्माला आलेली आहे, तर आपल्या घरापासूनच आपण सुरुवात केली पाहिजे. आपल्या मुलींना एक कणखर व्यक्तिमत्व, कणखर मुलगी म्हणूनच बाहेर जाऊ देत ह्या, आणि त्याचबरोबर आपल्या मुलाला सुद्धा इतर महिलांचे, इतर मुलींची सुद्धा कसा रिस्पेक्ट करावा, त्यांच्याबद्दलच्या कशा भावना आपल्या चांगल्या असल्या पाहिजेत ह्याचं ज्ञान आणि याचं नॉलेज आणि हे सगळं आपल्या घरातून आईनं दिलं पाहिजे, असं या निमित्तानं मी सगळ्या महिलांना विनंती करते. आपल्या घरापासूनच हे थोडंसं विचार बदला आपोआप, कारण कोणी एका व्यक्तीने हे होणार नाही, तर आपल्या घरापासून सुरुवात करून आपण हे सामाजिक बांधिलकीतून हे काम चळवळ परत पुढं चालू ठेवूया. कारण हे मंगळागौरीचा कार्यक्रम हे एक पहिल्यापासून अगदी पुरातन कालापासून चालत आलेले आहेत. हे कार्यक्रम तर चालूच राहणार आहेत. त्याचबरोबर एक आत्ताच्या काळामध्ये आपल्याला दुर्गा आणि कालीचं रूप घेऊन शनी पण मुलींना तयार केलं पाहिजे. या निमित्तानं अगदी मंगळागौर आपल्याला ताकद देईल सगळ्या महिलांना, एवढंच या निमित्तानं मी सांगू इच्छिते. Thank you.